तो बहुत देखे हमने, लेकिन वतन से बढ़कर सनम नहीं होता. सोने में सिमट कर सोते हैं बहुत से लोग, तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता. अरे महफूज रहे हम त्योहारों में, सरहद पे खून की गोली झेलता है. जरा याद करो उनकी कुर्बानी जो हमारे लिए रोज मरता है. असंख्य मावळे स्वतःचं आयुष्य हसत हसत या भारत मातेसाठी समर्पित करतात. कितीतरी मावळ्यांनी स्वतःचं आयुष्य या भारत मातेच्या संरक्षणासाठी समर्पित केलंय गड्या. हे प्रसंग सांगून जाईल तुम्हाला एकच मिनिटामध्ये. संतोष महाडिक नावाचा पोरगा या भारत मातेसाठी जन्माला आला. दिवाळीचे दिवस होते. घरी येऊन फोन केला पोराला, दिवाळीचे दिवस चालू झाले, तू कधी येणार आहेस घरी? त्या पोरानं सांगितलं, आई येतोय मी उद्या घरी. आणि बघता बघता उद्याचा दिवस उजाडला. पण त्याच रात्री एक बातमी घडली गड्या हो. संतोष महाडिक स्वतःची बॅग घेऊन गावाकडे निघाले होते. त्याच वेळेस एका अधिकाऱ्याचा फोन आला की संतोष महाडिक, तुम्ही ज्या भागामध्ये काम करत आहात त्या भागामध्ये 4 दहशतवादी घुसलेत, त्यांचा खात्मा करा जाऊन. अरे खांद्याला अडकलेली बॅग संतोष महाडिकांनी तशीच खाली टाकली. स्वतःचं कर्तव्य महत्वाचं म्हणत संतोष महाडिक देशाचं संरक्षण करण्यासाठी स्वतःची फोर्स घेऊन निघाले. बघता बघता त्यांची चकमक सुरू झाली. संतोष महाडिकांनी 3 दहशतवाद्यांना टिपलं सुद्धा, पण एका दहशतवाद्यानं पाठीमागून येऊन संतोष महाडिकांवरती वार केला. शेवटच्या श्वासाला संतोष महाडिकांनी स्वतःच्या हातातली बंदूक उचलली आणि समोरच्या दहशतवाद्यावरती चालवली. तो दहशतवादी संपवला गेला. पण या घटनेमध्ये संतोष महाडिक जबर जखमी झाले. बघता बघता त्यांना आर्मीच्या हॉस्पिटलमध्ये भरती केलं. आर्मीच्या हॉस्पिटलवाल्यांनी सांगितलं, संतोष महाडिक नो मोर, संतोष महाडिकांचं निधन झालं. संतोष महाडिक उद्या गावी जाणार होते, पण संतोष महाडिकाचं आयुष्य संपलं होतं. आणि संतोष महाडिक गावासाठी जाण्यासाठी निघाले, पण अँब्युलन्स मध्ये. बघता बघता घरातली माणसं वाट पाहत होती संतोष महाडिकांची. आज आमचा संतोष येणार आहे. 5 वर्षाचं स्वराज नावाचं पोरग होतं संतोष महाडिकांना. आदल्या दिवशी बापासोबत बोलणं झालं होतं पोराचं. बाप म्हणला होता, काळजी करू नकोस पोरा, मी उद्या येतो आहे. मी आल्याच्या नंतर आपण खूप मज्जा करू, आपण फिरायला जाऊ, आपण पिक्चर पाहायला जाऊ. पोराला प्रचंड आनंद झाला होता बाप येणार म्हणून. आणि बघता बघता संतोष महाडिक दुसऱ्या दिवशी त्यांची अँब्युलन्स त्यांच्या गावाकडे निघाली. दुपारचे 12 वाजले होते. बापाला वाटलं पोरगा आला असेल म्हणून बाप धावत पळत गावातल्या बस स्टँड वरती गेला. गाडीतनं सारी माणसं उतरली, पण संतोष महाडिक मात्र उतरली नाही. बापाला वाटलं उशीर झाला असेल पोराचा. पुन्हा 2 वाजताची गाडी गावात आली.
बाप पुन्हा धावत पळत गेला. गाडीतली सारी माणसं उतरली, पण संतोष महाडिक उतरले नाहीत. उतरतील कसे? संतोष महाडिक देशासाठी शहीद झाले होते. बघता बघता त्याच वेळेस अँब्युलन्सचा आवाज आला आणि अँब्युलन्स आपल्याच घराकडे जातीय त्या बापाने पाहिलं. बाप धावत पळत घराकडे निघाला गड्या. धावता धावता बाप धप्पदिशी खाली पडला, पण बापाचा जीव अकांताने व्याकुळ झाला होता. अँब्युलन्स आपल्या दारात गेलीच कशी? पाहतोय तर काय, त्या अँब्युलन्स मधून आर्मीची 4-5 माणसं खाली उतरली. त्या माणसानं तो देह बाहेर काढला. बघता बघता सारं गाव जमा झालं, गावातली सारी माणसं जमा झाली. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी गळत होतं, प्रत्येक माणूस रडत होता. ते लहान 5 वर्षाचं स्वराज नावाचं पोरग पुढं आलंय. पोरानं पाहिलं की आई रडते आहे, पोरानं पाहिलं आजोबा रडत आहेत, आजी रडते. पोराला कळत नव्हतं काय झालं. पोरग त्या पेटीच्या जवळ गेलं, पेटीचा दरवाजा उघडला आणि पाहतय तर काय, स्वतःचा बाप तिथं पडला होता. ते पोरग बापाला असं हलवत होतं गड्या हो, बाबा उठा ना बाबा, तुम्ही म्हटले होते ना मी आल्याच्या नंतर आपण खूप मजा करू, तुम्ही म्हटले होते ना मी आल्याच्या नंतर आपण पिक्चर पाहायला जाऊ, बाबा उठा ना बाबा, आपल्याला पिक्चर पाहायला जायचंय. पण बाप उठल कसा गड्या हो. त्या 5 वर्षाच्या पोराला समजत नव्हतं काय करावं. ते 5 वर्षाचं पोरग बापाला सांगते, बाबा माझ्यासोबत खेळायचं नसेल ना नका खेळू, नसेल माझ्यासोबत पिक्चर पाहायला यायचं नका येऊ बाबा, पण निदान उठा तरी बाबा. पण बाप उठल कसा, देशासाठी शहीद झाला होता. पोरगा आईकडे गेला आणि आईकडे गेल्याच्या नंतर त्या पोरानं आईला विचारलं, अगं आई बाबा का उठत नाही आहे? त्यावेळेस त्या आईनं सांगितलं, तुझा बाप देशासाठी शहीद झालाय. त्या पोराला कळाले नाही. ते पोरग म्हणतं, बाप देशासाठी शहीद झालाय म्हणजे नेमकं काय झालंय, कुणाकरिता माझा बाप शहीद झालाय? त्यावेळेस त्या स्वाती महाडिकांनी सांगितलं, बाबा तुझा बाप आहे ना या भ्रष्टाचारी पुढाऱ्यांकरता शहीद नाही झाला, तुझा बाप पैसे घेऊन मतदान करणाऱ्या लोकांकरिता नाही शहीद झाला, तुझा बाप आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याकरिता शहीद झालाय, छत्रपतींच्या स्वराज्याकरिता शहीद झाला.
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है. ए वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे और मरेंगे, ए वतन लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.